मी माधुरी पाटील माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करते. आज मी शेतावर आले. आज आम्हाला हळद काढायची आहे. हळद काढायची म्हणजे लावलेली जी हळद आहे मी पावसाळी, ती आता काढून घ्यायची आहे, कारण त्याच्यावरचे ते झाडं सगळी सुकलीत, वाळून गेलेत. ते आता काढून घेतो आम्ही. चला तर मग तुम्ही आमच्यासोबत हळद काढायला. हे आमचे भाऊ आता हळद काढतात बघा खणून. झाले का भाऊ हळद काय बरेपैकी तयार?
बरी आहे आता. बरी बोलतो बरी आहे.
बघा. बरी बोलायची ना. हळूहळू. तर एवढे हे बघा, हा इकडे आहे, त्याच्यातला अर्धा आहे, हा अख्खा पूर्ण आहे. अरे वा, रताळी पण मिळाली बघा. हा खाल्लाय मामाने. ह्या वर्षी हळद भाऊ एवढी खास नाही झाली बघा.
नाही, पाहिजे तशी हालत नाही आज यंदा. दरवर्षी काय तशीच नाही ना. गेल्या वर्षी हालत झाली होती ती यंदा नाही हालत तेवढी.
त्याच्या आदल्या वर्षी पण किती झालेली.
हो, मला तशी आता निघते जरा खराब आहे पद्धतीत.
पण काय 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 आता बघूया किती निघते ती.
निघल ती आपली. हा बघा, एक टोपला भरला आहे आता. असे चार पाच टोपली निघाले. हा बघा, हा बघा टोपला, टोपला काय खास हालत नाही यंदा. गेल्या वर्षी जी हालत होती ती यंदा हालत निघणारच नाही.
चलो काय करणार, नाही निघणार तर. एखाद वर्ष असतो लॉस.
ते तर आहेच, ते आता बोलून फायदा नाही.
पाहिजे तसे झाले नाही बघा. मस्त काही मस्त झाले तो. पण आपल्याला घरची हळद खायला भेटतंय.
आपली घरची हालत आहे ना, त्याला खत नाही, काय नाही, काय नाही.
सेंद्रिय खत,
सेंद्रिय खत टाकलेलं आहे, त्याच्याबद्दल वादच नाही.
एवढी तरी हालत निघाली पाहिजे हो. ती आता भुरकटलेली आहे हालत सगळी. गेल्या वर्षी ह्याच्या लेट खणलेली हालत.
आपण
ह्याच्यापेक्षा कितीच तरी लेट.
फेब्रुवारीला.
हो, तरी हालत मस्त निघाली. यंदा लवकर खणून खराब हालत आहे. वातावरण पण चांगला नाही ना, त्याच्यामुळं सगळा माती माणूस सगळा दूषित होते हो.
केळीचा घड बघितलंच काय कसला झालाय ते?
बघितलं, आता केली होतील, व्हायलाच पाहिजे.
त्या तिथल्या पाच पाच घड हे केलेत, पाच केळी निसवल्यात. भाऊंनी हळद उखळले केलंय, उखळून काढले कुदळीने. आता हे साफ करून घेते मी. हळद पाहिजे तशी तयार नाही झाले. हे आता मोठे मोठे असे साफ करून घेते, माती तर काढून घेते, नंतर मग सावळीत ह्याच्यातून बाजूला काढेल हळद. अशी हळद असते. हळद आता इथे आणून घेतले औषधामध्ये. मग आता ह्याच्यातून मी हळद साफ करून काढेल. बघा, काही असे झाले चांगले चांगले. आता ह्याच्यातून असे निवडून काढेल मी. वेगवेगळी करून मोठे कांदे त्याचे ठेवून देईल, ते नंतर साफ करायला लागतील, नाहीतर ते लावेल तरी पावसाळी. त्याच्यातून काही लावायला ठेवून देईल. हा ही घेऊ शकत नाही. हा पण हळद लावलेली होती, ही नाही घेऊ शकत, ह्या घ्यायच्या. तर ह्याच्यातून ह्या लावायला ठेवून द्यायच्या, ह्याच्यातून चांगल्या चांगल्या काढून. बघा, तर ही मी साफ करून घेईल, ह्याच्यातून त्याच्या मुळ्या बाजूला काढेल आणि कांदे बाजूला ठेवेल. मग ते कांदे पण साफ करायला लागले. आधी बरीच प्रोसेस असते ह्याला. बघूया आता साफ करून किती हळद निघते ह्याच्यातून. ही पहा, अशी हळद साफ करून घेतली. ह्याच्यातले हे खालचे बुंदाडे आहेत, म्हणजे त्याच्यामध्ये त्याचे कांदे राहतील शिल्लक, ते काढायचे साफ करून. आता एवढी साफ करायची, एवढ्याच्यातून एवढीशीच हळद मिळाली. आपण मेहनत करतो पण त्याच्यातून किती फळ मिळतं बघताना तुम्ही बघा. एक टोपलाभर म्हणजे ही असेल जवळपास 10 किलो तरी हळद असेल.